जनतेला जे आश्वासनं दिलेली आहेत त्या पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही पूर्ण करू याचा विश्वास देखील व्यक्त करतो. कारण आम्ही 2.5 वर्षामध्ये नाथाभाऊ कमीत कमी 5 वर्ष नाही त्याहीपेक्षा जास्तीच्या कालावधीचं काम केलं. कल्याणकारी योजना असतील, विकास असेल, आणि म्हणून महायुतीने ज्या योजना सुरू केलेल्या आहेत या योजनांपैकी कुठली योजना बंद होणार नाही, या सर्व योजना सुरू राहतील. आणि येत्या काळात जनतेच्या कल्याणासाठी नवीन देखील योजना सुरू केल्या जातील. सर्वसामान्य लोकांचं जीवन उंचावणं, त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवणं, त्यांच्या आयुष्यात समाधान निर्माण करणं आणि राज्याला प्रगत आणि समृद्ध करण्यासाठी आमचं सरकार अहोरात्र काम करेल अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी मी देऊ इच्छितो. हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष गारटलेला दिसला, कारण अंबादासजी जनतेच्या प्रेमाची ऊब आम्हाला मिळाली, महायुतीला मिळाली. वास्तविक पाहता की बोलताना देखील लाडक्या बहिणींच्या सुरक्षेचा उल्लेख केला. आपण काल आमचे सरकार आया बहिणींवर, मुली बाळींवरचा अत्याचार खपवून घेणारं सरकार नाही आहे. माय भगिनींच्या संरक्षणाची जबाबदारी आमचीच आहे. जसं लाडकी बहीण योजना आम्ही केली तसं सुरक्षित बहीण योजना देखील या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि म्हणून आज प्रामाणिकपणे त्यांची जबाबदारी, त्यांची सुरक्षा राखण्याचं, त्यांचं रक्षण करण्याची जबाबदारी देखील आमच्यासारख्या लाडक्या भावांची आहे, हे देखील मी या ठिकाणी नम्रपणे नमूद करू इच्छितो.